नमस्कार, DAV MOIL PUBLIC SCHOOL online वर्गामध्ये तुम्हा इयत्ता पाचवीच्या विद्यार्थ्यांचे सहर्ष स्वागत आहे. मुलांनो, आज आपण एका नवीन पाठाला सुरुवात करणार आहोत. या नवीन पाठाचे नाव आहे पाठ 17वा, आमची सहल. आमची सहल या पाठाचा भाग पहिला आज आपण अभ्यासूया. मुलांनो, या पाठात आमराईत गेलेल्या सहलीचे वर्णन केले आहे. मुलांनी आमराईचे निरीक्षण केले. मुले आनंदाने आमराईमध्ये बागडले. आमराईची चित्रे काढली. तर पाहूया आपण हा पाठ. मुलांनो, आमची सहल या पाठामध्ये मुलांनी सहलीमध्ये कोणकोणते साहित्य नेले होते, कोणकोणती धमाल मज्जा केली, हे या पाठाच्या माध्यमातून आपण अभ्यासूया. सर्वप्रथम आपण पाठाचे वाचन करूया. आमची सहल गावच्या आमराईमध्ये गेली होती. सहलीला वर्गातील सर्व मुले मुली आल्या होत्या. बाईंनी सगळ्यांना जेवणाचे डबे व पाण्याच्या बाटल्या आणायला सांगितले होते. चित्रकलेचे साहित्यही बरोबर घ्यायला सांगितले होते. आम्ही आमराईकडे निघालो. रस्त्यावर वेगवेगळ्या आकारांची, वेगवेगळ्या प्रकारांची झाडे होती. झाडांची दाट सावली रस्त्यावर पडली होती. आम्ही रमत गमत झाडांचे निरीक्षण करत चाललो होतो. रस्त्याने जाताना बाईंनी विविध झाडांची माहिती सांगितली. मुलांनो, इथे सहलीला गेलेला विद्यार्थी सांगतो आहे की त्यांची सहल आमराईमध्ये गेली होती. आमराई म्हणजे आंब्याच्या झाडांची बाग आणि सहलीला सर्व वर्गातील मुले मुली आल्या होत्या. बाईंनी सहलीला येताना जेवणाचे डबे आणि पाण्याच्या बाटल्या आणायला सांगितल्या होते. सोबत चित्रकलेचे साहित्य आणा असेही सांगितले होते. आणि सहलीला जाताना रस्त्यावर वेगवेगळ्या आकारांची, वेगवेगळ्या प्रकारांची विविध झाडे त्या मुलांना दिसली. त्या झाडांची दाट सावली रस्त्यावर पडली होती. मुले रमत गमत छान मज्जा करत विविध झाडांचे निरीक्षण करत चालले होते. आणि रस्त्याने झाडांना जाताना बाईंनी जी जी झाडे दिसतात त्या सर्व झाडांची माहिती बाई सांगत होत्या. आमराईमध्ये आम्ही सकाळी 11 वाजता पोहोचलो. तेथे आंब्याची खूप झाडे होती. ती ओळीने लावलेली होती. मी बाईंना विचारले, बाई, आमराई याला आमराई का म्हणायचे? बाई म्हणाल्या, राई म्हणजे दाट झाडी. जिथे आंब्याची अनेक झाडे लावून ती जोपासलेली असतात त्याला आमराई म्हणतात. पोपट, कोकिळ, चिमण्या, कावळे, साळुंक्या असे कितीतरी पक्षी झाडावर बसले होते. त्यांचा किलबिलाट चालला होता. पक्षी आनंदाने उडत होते.
मुले आमराईमध्ये सकाळी 11 वाजता पोहोचली आणि त्या आमराईमध्ये आंब्याची खूप झाडे होती. ती झाडे ओळीने म्हणजे एका रांगेत लावलेली होती. या मुलाने बाईंना विचारले, बाई, या वनाला आमराई का म्हणायचे? तर बाई म्हणाल्या, राई म्हणजे दाट झाडी. खूप जास्त झाडे जवळजवळ जिथे असतात त्याला राई म्हणतात. तिथे जिथे आंब्याची अनेक झाडे लावून जोपासलेली असतात त्याला आमराई म्हणतात. पोपट, कोकिळ, चिमण्या, कावळे, साळुंक्या असे अनेक पक्षी झाडांवर बसले होते. त्या सर्व पक्ष्यांचा किलबिलाट चालला होता आणि काही पक्षी आनंदाने उडत होते. असे दृश्य मुलांनी आमराईमध्ये पाहिले. मुलांनो, या पाठाचा उर्वरित गद्यांश आपण पुढच्या ऑनलाईन तासिकेमध्ये पाहूया. या पाठावरील उपक्रम आहे तुमच्यासाठी. आंबा व कैरी यापासून कोणकोणते पदार्थ बनवितात ते लिहा. कोणत्याही दोन पदार्थांची तयार करण्याची पद्धतही लिहा. तर मुलांनो, भेटूया पुढच्या ऑनलाईन तासिकेमध्ये या पाठाच्या उर्वरित गद्य.